नमस्कार मित्रांनो, मी डॉक्टर सचिन गायकवाड तुमचं या Vishwankur Ayurveda या यूट्यूब चॅनलवर स्वागत करीत आहे. मित्रांनो, आहारामध्ये आपण कुठलं मीठ घेतलं पाहिजे, साधं मीठ की सैंधव मीठ? साधं मीठ खाल्ल्यामुळे काय तोटे होतात व सैंधव मिठामुळे आपल्याला काय फायदा होऊ शकतो, या दोन्ही मिठाचा बॅलन्स आपण आहारामध्ये कसा ठेवला पाहिजे याविषयी सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. मित्रांनो, तुम्ही या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनल अवश्य सबस्क्राईब करा. मित्रांनो, आयुर्वेद संहितेमध्ये मिठाचं सविस्तर वर्णन करण्यात आलेलं आहे. मिठाचे गुणधर्म, मिठाचे प्रकार या गोष्टींविषयी सविस्तर माहिती सांगण्यात आलेली आहे. यापैकी मिठाचे गुणधर्म विशंदी लवणम सर्वम सूक्ष्म सृष्टमलम विदु वातग्नम पाकी तीक्ष्णोष्ण रोचनम कफपित्तकृत असे गुणधर्म सांगितले आहेत. मीठ हे आहाराला रोचन म्हणजेच रुची निर्माण करते, पचनानंतर शरीरात उष्ण तीक्ष्ण गुण वाढवते, शरीरामध्ये वाढलेला वातदोष कमी करते व कफपित्त दोष अतिरिक्त वाढवतात, शरीरामध्ये एक प्रकारचा क्लेद म्हणजे चिकटपणा निर्माण करतात, शरीरातला मल बाहेर काढण्यासाठी फायदेशीर आहे. अशा पद्धतीने सर्वसाधारण मिठाचे गुणधर्म आहेत. आयुर्वेदामध्ये मिठाचे 7 प्रकार सांगितले आहेत. सैंधव, सवर्चल, बीड, सामुद्र, औद्भिद, सांबर व कृष्ण लवण असे वेगवेगळे प्रकार सांगितलेले आहेत. या मिठाच्या प्रकारांपैकी सामुद्र लवण म्हणजे साधं मीठ व सैंधव लवण म्हणजे सैंधव मीठ ह्या मिठाचे प्रकार आपण खाण्यासाठी वापरत असतो. त्यापैकी सामुद्र लवण म्हणजे समुद्राच्या पाण्यापासून विशिष्ट प्रक्रिया करून तयार झालेले जे मीठ आहे त्याला आपण सामुद्र लवण किंवा साधं मीठ किंवा NaCl आयोडीनयुक्त मीठ असे म्हणत असतो. हे जे मीठ आहे यामधले जे NaCl आहे त्यामधला जो सोडियम हा घटक आहे हा हायग्रोस्कोपिक आहे. व्यवहारात आपण बघतो की हे मीठ आपण उघड्यावर ठेवल्यानंतर हे ओलसर होतं, म्हणजे काय तर हे वातावरणातील पाणी शोषून घेतं. हीच प्रक्रिया हे मीठ शरीरामध्ये गेल्यानंतर देखील होत असतं. मीठ ज्यावेळेस अतिरिक्त प्रमाणामध्ये शरीरामध्ये जातं, शरीरातलं पाणी शोषून घेतं, त्यामुळे रक्तवाहिन्यामध्ये दबाव जो आहे ते मोठ्या प्रमाणावर वाढत असतो. त्यामुळे ज्या रुग्णांना ब्लड प्रेशर किंवा रक्तदाबाचा त्रास आहे अशा रुग्णांना मीठ कमी खाण्याचा सल्ला दिला जातो. त्याचप्रमाणे या मिठामुळे अतिरिक्त राहिलेलं जे पाणी आहे शरीरामध्ये ते एक प्रकारे शरीरावर सूज निर्माण करतं व अशा व्यक्तींमध्ये जास्त प्रमाणात वजन वाढण्याची शक्यता राहते. त्याचप्रमाणे हे मीठ शरीरामध्ये गेल्यानंतर उष्णता वाढवतं, पित्ताचे उष्णतीक्ष्ण गुण वाढवतं व त्यामुळे पित्तदृष्टी होऊन रक्तदृष्टी होते व अशा व्यक्तींमध्ये अनेक प्रकारचे त्वचा विकार निर्माण होत असतात. सोरायसिस असेल, पिंपल्स असेल, वांग असतील किंवा एक्झिमा आहे, अंगाला खाज येणं आहे, पित्त उभरणं आहे, या पद्धतीचे वेगवेगळे त्वचा विकार निर्माण होतात. पूर्वीच्या काळामध्ये आयोडीनची कमतरता असल्यामुळे गायटर म्हणजेच गालगुंड नावाचा एक आजार होत असतो. परंतु आज आपण आहारामध्ये मोठ्या प्रमाणात आयोडीनयुक्त मीठ घेतो, त्यामुळे हा आजार तर होत नाही, पण जास्त प्रमाणात आयोडीन शरीरात गेल्यामुळे, जास्त प्रमाणात आयोडीनयुक्त मीठ शरीरात गेल्यामुळे थायरॉइड तयार होत राहतो. वेगवेगळ्या संशोधनामध्ये ही गोष्ट समोर आलेली आहे. हे जे साधं मीठ आहे ते शरीरामध्ये एक प्रकारे चिकटपणा म्हणजेच क्लेद देखील वाढवणार आहे. त्यामुळे ज्या रुग्णांच्या शरीरावर जखमा असतात, जसे की डायबिटीजचे काही पेशंट्स असतील, अशा पेशंटच्या जखमा लवकर भरून येत नाही. त्यामुळे या रुग्णांना देखील हे साधं मीठ कमी प्रमाणातच घेतलं पाहिजे. मित्रांनो, हे मीठ अन्नाला रुची निर्माण करण्याचं काम करत असतं. त्यामुळे मिठाचे खारट पदार्थ आहेत जसे की ब्रेड असतील, बिस्किट असेल, वेफर्स असतील, हे चवीला अतिशय चविष्ट लागतात. आपण एक पदार्थ खाल्ला की आपलं मन भरत नाही व आपल्याला सारखे व जास्त प्रमाणात हे पदार्थ खाण्याची इच्छा होते. त्यामुळे कळत न कळत अतिरिक्त प्रमाणामध्ये मीठ जे आहे ते आपल्या शरीरामध्ये जात असतं. याचे गंभीर दुष्परिणाम आपल्या आरोग्यावर दिसून येतात. सैंधव मिठाचे आपल्याला काय फायदे होऊ शकतात याविषयी आपण माहिती जाणून घेऊयात. आयुर्वेदानुसार सैंधव लवणम उत्तम म्हणजे सर्व प्रकारचे मीठ आहे त्यामध्ये सैंधव लवण हे सर्वात उत्तम आहे. या सैंधव लवणाचे गुणधर्म सांगताना रोचन म्हणजे अन्नाला रुची निर्माण करणारे आहेत, दीपन म्हणजे आपली पचनशक्ती वाढवणारे आहेत, भूक वाढवणारे आहेत, वृष्य मित्रांनो इतर जे मीठ आहे ते शरीरात उष्णता वाढवून शरीरातला शुक्रधातू कमी करणारे आहेत, परंतु हे सैंधव लवण शरीरामध्ये शुक्रधातू वाढवणारे आहेत. चक्षुष्य हे सैंधव लवण आपल्या डोळ्याच्या आरोग्यासाठी देखील तेवढेच फायदेशीर आहे. त्रिदोषघ्न म्हणजे शरीरामध्ये वाढणारे जे तीनही दोष आहेत ते कमी करणारे आहेत. साधं मीठ हे शरीरामध्ये पित्त व कफदोष वाढवतं. अविदाही साधं मीठ हे शरीरात उष्णता वाढवणार आहे, त्याच उलट सैंधव मीठ हे शरीरातली उष्णता कमी करणार आहे. सैंधव मीठ शरीरामध्ये गेल्यानंतर उष्णता व जळजळ वाढत नाही. सैंधव मीठ हे चवीला गोड आहे, म्हणजेच काय मधुर रसाचं आहे, त्यामुळे ते शरीरामध्ये वात आणि पित्त दोष कमी करण्यासाठी देखील फायदेशीर ठरतं. मित्रांनो, हे गुणधर्म जर आपण बघितले तर सैंधव मीठ हे आपल्याला साध्या मिठापेक्षा जास्त फायदेशीर आहे, परंतु आहारामध्ये आयोडीनची देखील आपल्याला तेवढीच गरज पडणार आहे. त्यामुळे फक्त सैंधव मीठ घेऊन भागणार नाही, तर यासाठी आपल्याला एक मध्यम मार्ग निवडला पाहिजे. त्यासाठी आपण 5-2चा फॉर्म्युला वापरतो. म्हणजे काय तर 7 दिवसापैकी 5 दिवस आपण सैंधव मीठ वापरलं पाहिजे, उरलेले 2 दिवस आपण साधं मीठ स्वयंपाकासाठी वापरलं पाहिजे. ताटामध्ये घेताना किंवा वरून मीठ घेत असताना आपण प्रत्येक वेळेस सैंधव मीठच घेतलं पाहिजे. मित्रांनो, या मिठाविषयी ही छोटीशी सवय तुम्हाला भविष्यामध्ये अनेक आरोग्यदायी फायदे देऊन जातील. त्यामुळे तुम्ही जर जास्त प्रमाणात साधं मीठ वापरत असाल तर त्यामध्ये या 5-2 रूलचा तुम्ही अवश्य उपयोग करा. मित्रांनो, ही तुम्हाला माहिती कशी वाटली? ही माहिती तुमच्या मित्रपरिवारापर्यंत अवश्य पोहोचवा. तुमच्या काही शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करा. धन्यवाद.